नमस्कार मंडळी, मी मीना सारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत आपल्या या कोकणातील दशावतार, बाल दशावतार, श्रीदेव कलेश्वर बाल दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचा नाट्यप्रयोग पाहणार आहोत. या ठिकाणी या दशावतार कलाकारांनी म्हणजेच बाल कलाकारांनी जी काही मेहनत घेतली आहे, स्वतःला रंगकाम करता येत नसलं तरी दुसऱ्याकडून घेत काही कलाकार जे आहेत ते स्वतः रंगकाम करत आहेत आणि ही जी कला आहे खूप छानरित्या त्यांनी रंगमंचावर सादर केलेली आहे. असे आपल्या या कोकणातील बाल दशावतार नेरूर गावातील ही कंपनी आहे, कलेश्वर बाल दशावतार नाट्यमंडळ नेरूर. त्यांनी नाट्यप्रयोग सादर केला आहे अघोरी भैरव. यात भैरव तसेच अन्य जे काही कलाकार आहेत त्यांनी खूप छानरित्या कला सादर केलेली आहे. स्त्री अभिनय कलाकार छोटासा आहे चिन्मय वारंग, इयत्ता पाचवीमध्ये शिकतोय. सर्वच जे कलाकार आहेत ते पाचवी ते दहावी या रेंजमधील आहेत आणि सर्वांनी उत्कृष्ट अशा रीतीनं ही कला सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच पाहायला गेलं तर ही जी काही कला आहे, त्यांची तळमळ आहे, त्यांचा उत्साह आहे, तो बघितल्यानंतर खरंच मनाला एक समाधान देणारी ही नाट्यकला म्हणायला येईल आणि ती कला जोपासतात हे बालकलाकार. तर आजच्या या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून, आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून त्यांची ओळख करून घेण्याचा प्रयत्न या माझा सिंधुदुर्ग दिनाथ वारंग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असणार आहे. माझ्यासोबत तुम्ही शेवटपर्यंत असंच राहा. चला तर ओळख करून घेऊया.
माझ्या हाती असलेल्या पाशव अंकुशाच्या साहाय्यानं समूह नाश करेन असा माझा आशीर्वाद आहे. आणणारे कोणती इच्छा?
नाटक.
तुझ्या नाटकात असणारी अज्ञान बालके देवगुरु बृहस्पतींप्रमाणे भाषण करतील, गण गंधर्वांप्रमाणे गायन करतील, अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील, असा माझा मंगलमय असा आशीर्वाद, मंगलमय असा आशीर्वाद, मंगलमय असा आशीर्वाद.
सुखकर.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु. निघालो मी माझ्या स्वस्थानी.
शिवसुतां भजावे विघ्नराज नाशक विघ्न विनाशक. चुनरिया, चुनरिया, चुनरिया. चुनरिया, चुनरिया, चुनरिया. चुनरिया, चुनरिया, चुनरिया. चुनरिया, चुनरिया, चुनरिया. चुनरिया दे दो मेरी, प्यारे श्याम, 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 चुनरिया दे दो मेरी. चुनरिया, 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 चुनरिया. चुनरिया, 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 चुनरिया दे दो मेरी, प्यारे श्याम, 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 चुनरिया दे दो मेरी. बार बार ढूंढे मेरी नजरिया, बार बार ढूंढे, बार बार ढूंढे, बार बार ढूंढे मेरी नजरिया, कहाँ छुपे घनश्याम, घनश्याम कहाँ पे घनश्याम चुनरिया दे दो मेरी, प्यारे श्याम चुनरिया दे दो मेरी, प्यारे श्याम चुनरिया दे दो मेरी, दे दो मेरी लाल चुनरिया, दे दो मेरी, दे दो मेरी, दे दो मेरी लाल चुनरिया, शरण में आए प्यारे सावरिया, शरण में आए, शरण में आए, शरण में आए प्यारे सावरिया, सावरिया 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 सावरिया, चुनरिया दे दो मेरी प्यारे श्याम, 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 चुनरिया दे दो मेरी, चुनरिया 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 चुनरिया, चुनरिया दे दो मेरी प्यारे श्याम, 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 चुनरिया दे दो मेरी। बार बार ढूंढे मेरी नजरिया, काश पे घनश्याम, चुनरिया दे दो मेरी प्यारे श्याम, चुनरिया दे दो मेरी प्यारे श्याम, चुनरिया दे दो मेरी।
माझं नाव संदीप रुपेश माधव. मी नववीची परीक्षा दिली आता. मी कलेश्वर बाल दशावतार नेरूर रायवाडी यात माझे राजपाट करतोय. माझा राजपाट शंखनाद ही भूमिका मी साकारली आहे. शंखनाद ही भूमिका मी साकारली आहे. या भूमिकेत राजकर्ता आपल्या प्रजेचं कल्याण कसं करतो हे दाखवलंय. त्याच्यानंतर एक भैरव नावाचा एक दैत्य निर्माण झाला आहे. दैत्यानं एक पुत्र निर्माण केला आहे मायासूर नावाचा आणि ते आमच्या राज्यात म्हणजे अयोध्ये राज्यात संकट निर्माण करतय, थैमान माचवतायत आणि त्यांच्या माझ्या अबाल मायमाऊलींच्या रक्षणाकरिता राजकर्ता राजा शंखनाद तेथे त्यांचे रक्षण करण्यासाठी तिथवर गेला आहे. आणि त्यानंतर मायासूर नावाचा दैत्य प्रकट झाला आहे. त्याचं आणि शंखनाथाचं घनघोर युद्ध, घनघोर युद्धात मायासूर पाठ दाखवून पळतो. त्याच्यानंतर मुली आणि हिरोचं प्रेम, त्याच्यानंतर लग्न, त्याच्यानंतर परत पुन्हा पुन्हा महालात भैरवाची भूमिका, भैरव येतो. भैरव आणि शंखनाथाचं युद्ध, युद्ध झाल्यावर राजाचे हाल आणि त्याच्यानंतर.
नमस्कार, मी पियुष पुंडलिक गाडेकर. मी आता सहावीची यंदा परीक्षा दिली, आता सातवीत जाणार. मी कलेश्वर बालदशा नाट्य मंडळ रायवाडी या कंपनीत काम करतो. मला आजच्या नाटकाचे नाव आहे अघोरी भैरव. मी आज शंकराची भूमिका घेतली. पहिली गणपतीची भूमिका सादर केली. आता शंकराची थोड्याच वेळात भूमिका करेन.
आणि शंकराची भूमिका कशा प्रकारे आहे, म्हणजे काय आहे त्याचं?
माझ्या भक्तांवर म्हणजे शंकरात याच्यावर संकट येतं. हे संकट दूर करण्यासाठी हा माझा शंकराचा अवतार आहे.
आणि या अगोदर दशावतारामध्ये कधी तू काम केलंस का?
हो, केलंय.
कुठच्या कंपनीत?
दत्तमाऊली दशावतार नाट्य मंडळ.
कोणकोणत्या भूमिका केल्या?
एकदा हे रेणुकेचा मुलगा वसू, दुसऱ्या वेळी हे स्वामी समर्थ नाटकामध्ये गावकरी केलं आणि साई समर्थ लीला या नाटकामध्ये पण हेच मृदुंग वाजवायचा होता ती पालखींच्या वेळी.
त्यावेळी म्हणजे त्यावेळीचा तुला अनुभव कसा वाटला? म्हणजे मोठ्या कंपनीत तू काम करत होतास, म्हणजे कसं वाटलेलं तुला?
तशी थोडी भीती होती, पण आता तसं डेअरिंग होतं, त्यामुळे बरं वाटतं.
बरोबर. म्हणजे कुठल्याही कंपनीत तू आता बिनधास्त काम करू शकतो.
हो.
हो.
जास्तीत जास्त तुला दशावतार कलाकारांमध्ये कुठले कलाकार आवडतात?
तसे बघायला गेले तर सगळेच आवडतात, पण जास्त प्रथमेश खवणेकर माझा मानलेला मामा तो आवडतो.
सगळे.
परत झांजवादक विनायक सावंत, तो शनई काका, असे भरपूर जण तसे आवडतात.
ओके. माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनल बघतो की नाही?
हो.
कुठले कुठले?
तसं सिद्धू दादा पण खूप आवडतो.
तो पण आवडतो.
हो.
ओके, ओके, ओके. चालेल, आजच्या नाटकासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
कौस्तुभ केशव पाताडे, इयत्ता 9वीची परीक्षा देऊन आता 10वीत जाणार आहे. मी कलेश्वर बाल दशावतार नाट्य मंडळ रायवाडी इथे मी यावर्षी भूमिका करत आहे. मी
आजच्या नाट्यप्रयोगाचं नाव?
आजच्या नाट्यप्रयोगाचे नाव अघोरी भैरव असे आहे.
आणि या नाटकातील भूमिका?
या नाटकातली भूमिका मी वेताळ देवतेची केली.
कशा प्रकारे ती आहे?
अशी भैरव हा अघोर शक्ती मागत असतो आणि ती मी त्याला दिली प्रसन्न होऊन.
आणि त्याला नेमकं काय असं वरदान दिलं की कशा रीतीने त्या शक्तीचा वापर तू करायचा आहे?
तू जेव्हा तुला अघोर शक्ती दिली, पण उलट्या पिसांचा कोंबडा, मुठभर शेंग, एका मुलीचा बळी असं तू जर मला दिलं तरच ती शक्ती, तरच ती विद्या तुझ्यापाशी राहील, नाही तर मी काढून घेईन.
शुभेच्छा या नाटकासाठी.
धन्यवाद.
नाही, मी राहणार वेतोरे. मी कलेश्वर दशावतार बालनाट्य मंडळ या कंपनीत काम करतो. आजची भूमिका माझी नारद आहे. इयत्ता 10वी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्रीदेवी साते हायस्कूल वेतोरे आहे.
मी ओमकार धुरी, ह्या कंपनीचा मालक. हा मालक म्हणण्यापेक्षा मी एक कलाकार आहे, जेणेकरून हे सारे कलाकार आहे म्हणून मी आहे. पण या कंपनी महेश धुरी यांचा मुलगा मी अघोरी भैरव ही भूमिका केली आहे, जेणेकरून हा अघोरी भैरव कोणी ह्याला फक्त ह्याच्या आई वडिलांचा म्हणजे बदला घ्यायचा आहे, याच्यासाठी हा तळमळतोय. जर हे सारे मानव त्याच्या आई बापाला हसले नसते तर हा असा ह्याने असं केलं नसतं. हा सूड घेण्यासाठी तळमळतोय. आणि ही कंपनी खोलण्याचं कारण आमचे अण्णा पाहून, अण्णांचा मी मोठा फॅन आहे, शांती यांचा फॅन आहे. शांती भूमिका बघून मी थोडं थोडं करण्याचा प्रयत्न करतोय. माझी गुरुमाऊली सुनील खोर्जेकर यांना नतमस्तक होऊन ही छोटीशी भूमिका मी साकार करतोय. यांना ही भूमिका करण्या अगोदर त्यांना मी फोन लावून त्यांना विचारलं, ही भूमिका कशी आहे, कसं काय आहे, यांचा मार्गदर्शन घेऊन ही भूमिका मी करतोय. जर चुकलं असेल तर मला माफ करा. आणि ही कंपनी चालवण्याचं कारण म्हणजे हे कुठेतरी मुलं कोणत्या तरी नजरेत यावे, ह्यांची अंगातली कला ही लोकांना दिसावी, ह्याच्यासाठी ही तर झाली. ही आमची तळमळ आहे. ही जर चुकली असेल तर क्षमा असावी.
माझे नाव कौस्तुभ कृष्णा गावडे, इयत्ता 10वी, माध्यमिक विद्यालय नेरूर माडेचेवाडी. आमच्या कंपनीचे नाव श्रीदेव कलेश्वर बाल दशावतार नाट्य मंडळ, नेरूर रायवाडी. आज घावनळे येथे आमचा नाट्यप्रयोग आहे अघोरी भैरव. या या नाटकात माझी भूमिका मायासूर ही आहे. अघोरी भैरव हा याने मला जन्माला घातले. अघोरी भैरव याने वेताळदेवाजवळ वरदान मागितले. ते वरदान वेताळदेवाने परिपूर्ण केले. पण वेताळदेवाची एक अट होती, तिसरा प्रहर होण्या अगोदर वेताळदेवाला एका कन्येची बळी दिली पाहिजे, म्हणून मला जन्माला घातले.
ज्ञानबाई, शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नेरूर माडेचीवाडी. या कंपनीचे नाव कलेश्वर दशावतार बाल दशावतार नाट्य मंडळ नेरूर रायवाडी. या नाटकात मी कॉमेडी
भूमिका
भूमिका सादर केली आहे. या या नाटकाचे नाव अघोरी मायाजाल.
हा जो कलाकार आपण बघत आहात, स्त्री अभिनय कलाकार या नाट्यप्रयोगामध्ये केली आहे ती चिन्मय वारंग, इयत्ता 5वी मध्ये तो शिकतोय. बालकलेश्वर दशावतार नाट्यमंडळ या नाट्य मंडळामध्ये आजच्या अघोरी भैरव या नाट्यप्रयोगातील त्याची भूमिका आहे, कन्येची भूमिका आहे आणि हा चिन्मय वारंग या ठिकाणी साकारत आहे. नाट्यप्रयोगाला तुफान अशी गर्दी, या बाल नाट्यप्रयोगाला तुफान अशा प्रकारची गर्दी या घावनळे गावामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे.